आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. ह्या काळात निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पगारात इतक्या हजाराची वाढ एक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. दिल्ली उच्च न्यायालयाने वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण निर् आणि ऐतिहासिक निर्णय दिला आहे, जो देशातील लाखो निवृत्तीवेतनधारकाच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणार आहे. न्यायालयाने केंद्र सरकारचा अठरा नोव्हेंबर दोन हजार नऊचा वादग्रस्त आदेश रद्द करून सर्व निवृत्तीवेतनधारकांना समान अधिकार आणि लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला केला आहे. विद्यमान परिस्थितीचे विश्लेषण. दोन हजार नऊच्या सरकारी आदेशामुळे निवृत्तीवेतनधारकामध्ये दोन वर्ग निर्माण झाले आहेत. एका वर्गात नव्याने निव निवृत्त होणारे कर्मचारी, ज्यांना निवृत्तीवेतन सुधारणेचा लाभ मिळत होता, तर दुसऱ्या वर्गात आधीपासून सेवानिवृत्त असलेले कर्मचारी होते, ज्यांना ह्या लाभापासून वंचित ठेवण्यात आले होते. ही विषमता न्यायालयीन तत्वाच्या विरोधात होती आणि समान कामासाठी समान वेतन या मूलभूत सिद्धांताचे उल्लंघन करता करत होती. सर्वोच्च न्यायालयाचे पूर्वीचे निर्देश. दिल्ली उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाच्या नऊ सप्टेंबर दोन हजार आठचा च्या निर्णयाचा संदर्भ दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे नमूद केले होते की समान पदावरून निवृत्त होणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना समान निवृत्तीवेतन मिळणे आवश्यक आहे. मात्र केंद्र सरकारने दोन हजार नऊमध्ये जारी केलेल्या परिपत्रकाने हा लाभ केवळ संरक्षण विभागातील निवृत्तीवेतनधारकापुरता मर्यादित ठेवला आणि नागरी सेवेतील निवृत्तीवेतनधारकांना वगळले. न्यायालयीन निर्णयाची महत्त्वपूर्ण मुद्दे. दिल्ली उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात अनेक महत्त्वपूर्ण मुद्दे मांडले आहेत. केंद्र सरकारचे अठरा नोव्हेंबर दोन हजार नऊचे मेमोरँडम कायद्याच्या विरोधात असल्याचे स्पष्ट केले. श्री एस पी एस वन्स आणि सी डी एस प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्थापित केलेल्या न्यायिक उदाहरणाशी हा आदेश विसंगत असल्याचे नमूद केले. सर्व निवृत्तीवेतनधारकांना समान अधिकार आणि लाभ मिळणे हा त्यांचा मूलभूत अधिकार असल्याचे प्रतिपादन केले. निर्णयाचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम. ह्या निर्णयामुळे हजारो जुन्या निवृत्तीवेतनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल होणार आहे. आर्थिक सुरक्षा. वाढीव निवृत्तीवेतनामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्यांना सन्मानाने जगता येईल. सामाजिक न्याय. समान कामासाठी समान वेतन या तत्त्वाची अंमलबजावणी होईल. जीवनमान सुधारणा. वाढत्या महागाईच्या काळात निवृत्तीवेतनात होणारी वाढ त्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यास मदत करेल. भारतीय पेन्शनर समाजाच्या भूमिका. इंडियन पेन्शनर सोसायटीने या निर्णयाचे स्वागत केले असून त्यांनी केंद्र सरकारकडे पुढील मागण्या केल्या आहेत. दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी अंमलबजावणी करावी. दोन हजार सहा पूर्वीच्या सेवानिवृत्त वेतनधारकाच्या निवृत्तीवेतन सुधारणेचे आदेश विनाविलंब जारी करावेत. थकबाकीची रक्कम लवकरात लवकर अदा करावी. पुढील दिशा आणि अपेक्षा. ह्या निर्णयानंतर केंद्र सरकारकडून पुढील कृती अपेक्षित आहे. निर्णयाचे प्रभावी अंमलबजावणी. सरकारने ह्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी अंमलबजावणी करून सर्व निवृत्तीवेतनधारकांना समान लाभ देण्याची व्यवस्था करावी.
प्रशासकीय यंत्रणा निवृत्तीवेतन सुधारणेची प्रक्रिया सुरळीत होण्यासाठी योग्य प्रशासकीय यंत्रणा उभी करावी. पारदर्शकता सर्व प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबवली जावी, जेणेकरून कोणत्याही निवृत्तीवेतनधारकावर अन्याय होणार नाही. दिल्ली उच्च न्यायालयाचा हा निर्णय केवळ न्यायाचा विजय नाही, तर देशसेवा करणाऱ्या समर्पित कर्मचाऱ्यांच्या कायदेशीर हक्काची पूर्तता करणारा टप्पा आहे. ह्या निर्णयामुळे निवृत्तीवेतनधारकांमधील विषमता दूर होऊन त्यांना सन्मानाने जगण्याचा अधिकार मिळाला आहे. समाजातील ह्या महत्त्वपूर्ण घटकाला न्याय मिळाल्याने सामाजिक न्यायाच्या मूल्यांची पुनर्स्थापना झाली आहे.